मित्रांनो, प्राण्यांमध्ये जेवढी वफादारी आहे तेवढी कोणामध्येच नाही आहे असं आपण बऱ्याचदा ऐकलं असेल. आणि त्या प्राण्यांमध्ये सर्वाधिक वफादार प्राणी हा कुत्रा आहे. प्रामाणिकतेचा आणि वफादारीचा व्हिडिओचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ पाहून मिळणार आहे. मित्रांनो, काय ते व्हिडिओ बघण्याकरता चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की एक कुत्रा चक्क शेतातून आणि जंगलातून मेंढ्यांचा कळप चारून सण येतो आहे आणि त्या कुत्र्याला त्याच्या मालकाने एवढं ट्रेन केलेलं आहे. मित्रांनो, आपण बघू शकता की शेजारच्या शेतामध्ये तो कोणत्याही मेंढीला घुसू देत नाही आहे. अक्षरशः तो मेंढ्या चारतो आहे माणसासारख्या आणि जर कोणी मेंढी चुकीनं त्या शेताकडे जाण्यासाठी तडफडली तर तिला तो लगेच हुसकावून लावतो आहे. मित्रांनो, ह्या कुत्र्याच्या वफादारीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहे. आणि ज्या प्रकारे हा कुत्रा मेंढ्या चारत आहे आणि प्रामाणिकतेने आपल्या मालकासोबत वफादारी दाखवत आहे ते सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहेत आणि या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंटचा वर्षाव होत आहे. मित्रांनो, काहींचं म्हणणं आहे जगातील सर्वाधिक वफादार प्राणी कोणी असेल तर तो आहे कुत्रा. तर एका युजरनं म्हटलं आहे, माझ्या घरी पण असाच कुत्रा आहे आणि तो पण असाच वफादार आहे. तर अजून एका युजरनं म्हटलं आहे, कुत्रा जर अशा प्रकारे मेंढ्या चारत असेल, बकऱ्या चारत असेल तर मलाही एक कुत्रा पाळावा लागेल, पण त्याने अशा प्रकारेच मेंढ्या चारायला हव्या. अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, आपली काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.